खत वापरा, आमचं अर्ध ट्रीटमेंट घ्या, हे जे इतके हेडी बघितले, पण तुमचं जे असं आलं की काहीच वापरायचं नाही, काही वापर रासायनिक न वापरता शेती करता येते.
काहीच वापरायचं रासायनिक मध्ये काम केलं त्यांनी, तेव्हा खर्च केला 67,000 रुपये वर्षाचा.
वर्षात.
त्याच्यामध्ये 2 बहार होते, 2 बहाराचं मिळून उत्पन्न त्यांना 1,65,000 रुपये आलं होतं.
त्या वर्षी मला 31,000 रुपये लागले.
31,000 म्हणजे 67च्या तुलनेत 31, म्हणजे पहिला इथेच प्रॉफिट आलं.
31,000 31च लागले. हा, इथं झालं. तर तुमचा 31,000 रुपये जे खर्च झाला तर तो माझ्या तेच बाराना काढून टाकला, म्हणजे 1,65,000ची विकला.
ओके.
आता हा माल आहे, हा मला पूर्ण नफा आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज आपण जालना जिल्ह्यातील तालुका कुठला, घनसावंगी तालुक्यातील लिंबोणी या गावी आलो आहोत आणि माझ्याबरोबर आपले कष्टकरी प्रामाणिक शेतकरी जे अतिशय जिद्दीनं, मेहनतीनं आणि प्रयोगशीलतेनं गेली वर्षभर Mission Organic या आपल्या नैसर्गिक आणि पारंपरिक शेती संदर्भातील संस्थेच्या मार्गदर्शनानं मोसंबीची बाग करतायत. आणि तुम्हाला गंमत सांगतो की त्यांनी ही बाग करताना त्यांच्या गावातील त्यांचे मित्रमंडळी, त्यांचे नातेवाईक ह्या कुणाला सुद्धा भणक लागू दिली नाही. याचं कारण हा माझा शेतकरी मित्र, हे माझे बंधुतुल्य जे शेतकरी आहेत यांचा ह्या नैसर्गिक प्रक्रियेवर विश्वास होता आहे, पण आमच्या भूमिकेशी एकरूप होऊन, समरूप होऊन पहिल्यांदा केले आणि मग सांगितले या उक्तीनुसार त्यांनी त्यांच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना कुणालाही याचा गंध न लागू न देता आपल्या मार्गदर्शनाखाली आज मोसंबीची ही उत्तम बाग केली आहे. आज त्यांच्या गावामध्ये शेतीशाळेनिमित्त त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं होतं. आत्ताच त्यांच्या गावामध्ये अतिशय उत्कृष्ट शेतीशाळा झाली. अनेक तरुण शेतकऱ्यांना यापासून स्फूर्ती मिळाली आणि त्या सगळ्याचं श्रेय आज ह्या माझ्या शेतकऱ्याला आहे, कारण त्यांना त्यांच्या गावामध्ये आज नवीन पायंडा पाडलाय आणि तो पायंडा पाडण्या अगोदर त्यांनी स्वतः या प्रकारचं काम करण्याचा अनुभव घेतला, अनुभूती घेतली आणि गावासमोर एक वेगळा आदर्श ठेवला. आज त्यांच्या गावामध्ये हा मिशन ऑर्गॅनिकचा आपला आज जो हा प्लॉट आहे, हा ट्रायलचा प्लॉट आपण म्हणूया, त्यांनी ही मोसंब्याची सुंदर बाग केली आहे. हे पारंपरिक शेतकरी आहेत आणि याच्या अगोदर अनेक वर्ष हे मोसंब्याचं शेती करत होते. त्यांना हे मोसंब्याचे बगीचा करत असताना कुठल्या कुठल्या प्रकारचं अनुभव आले, चांगल्या वाईट गोष्टी त्यांना अनुभवाला मिळाल्या, ह्या सगळ्याची आपण आता चर्चा करणार आहोत.
कदाचित हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण तमाम महाराष्ट्रातील माझे कष्टकरी जे बांधव आहेत आणि हा व्हिडिओ बघणारे लाखो जे शेतकरी आहेत, त्या लाखो शेतकऱ्यांनी आज ह्या एकनाथ रावांच्याकडून प्रेरणा घ्यावी, त्यांचे अनुभव समजून घ्यावेत आणि त्यांनी किती शांत डोक्यानं भगवंतावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून अत्यंत आत्मविश्वासपूर्वक आज ह्या बगीचावर, आज ह्या त्यांच्या बागेवर जे प्रयोग केले आणि भगवंतानं त्याचं रूप त्यांना कुठल्या रूपामध्ये दाखवलं, त्यांच्या पदरामध्ये भगवंतानं कशा प्रकारचं दान टाकलं, आज आपण त्यांच्या तोंडातून ऐकणार आहोत. त्यांचा अनुभव हा तुम्ही सर्व लोकांनी अतिशय शांतपणे पूर्ण ऐका आणि तुम्ही देखील यांच्यापासून प्रेरणा घ्या आणि विषमुक्त शेती करण्याचं आपलं जे अभियान आहे, आपली ही जी दिंडी आहे, या दिंडीमध्ये माऊली तुम्ही सर्वांनी या आमच्या बरोबर. तुम्हाला सदैव सहकार्य करायला, मार्गदर्शन करायला मिशन ऑर्गॅनिकची टीम तुमच्या बरोबर नेहमी असणार आहे. आपण चालू करूया. माऊली नमस्कार. आज हा आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बघणार. तुम्हीही असा कुठल्या तरी एका शेतकऱ्याचा व्हिडिओ बघितला होता आणि त्यानंतरच तुम्ही आमच्याशी जोडलं गेलात. पण बघा भगवंताची खेळी कशी आहे. ज्यांचे व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः प्रेरणा घेतली, तुम्ही विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली भगवंतावर आणि तुम्हाला हे वाटलं की मी सुद्धा हे विषमुक्त शेती करावी आणि खत आणि कुठल्याही रासायनिक फवारण्या न करता सुद्धा माझा बगीचा व्हावा, ही तुमची आंतरिक जी तळमळ होती त्या तळमळीला भगवंतानं आज काय दान दिलं हे तुम्हाला सगळ्यांना प्रामाणिकपणे खरं सांगायचं आहे. तर तुम्ही पहिल्यांदा महाराष्ट्रातील माझ्या ह्या तमाम शेतकऱ्यांना तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता पहिल्यांदा सांगा.
माझं नाव एकनाथ संपतराव काळे, राहणार लिंबोणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मी सरांचा व्हिडिओ बघितला होता.
तुम्ही हा हा बोला.
सरांचा व्हिडिओ बघितल्यानंतर सर म्हणले कुठलंही रासायनिक न वापरता शेती करता येते, याच्यावर मी अतिविश्वास ठेवला.
<laughs> हा, आजपर्यंत.
म्हणजे असा कोणाचाच व्हिडिओ नाही आला आजपर्यंत. हा, तर म्हटलं की व्हिडिओ आतापर्यंत बघितले आपण, खताचे बघितले, तुमचं अर्ध खत वापरा, आमचं अर्ध ट्रीटमेंट घ्या, हे जे इतके व्हिडिओ बघितले, पण तुमचं जे असं आलं की काहीच वापरायचं नाही, काही वापरायचं नाही.
ओके. हा हा हा, काहीच वापरायचं.
म्हणलं आपण इतका खर्च केला. सरना सांगितलं, तुमच्या बोलण्यातून जरा मला काही वेगळं वाटलं, म्हणजे आत्मविश्वास इतका आला की तुमच्या बोलण्याला, हा, की हे आपण सक्सेस करून दाखवणार.
ओके. हा हा, वेगळं म्हणजे सकारात्मक. <laughs> ओके, बर,
आणि त्याचे प्रयत्न मी सुरू केले. मग तुमच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट केलं, बोलणं झालं माझं, मार्गदर्शन मिळालं.
सुरू केलं. ऑफिसमधून तुम्हाला मार्गदर्शन मिळालं व्यवस्थित? ओके ओके, बर.
त्याच्यानंतर मग तुम्हाला मी फोनवर बोललो आणि तिथून पुढे तुम्ही मला म्हणले तुमचा विश्वास आहे का, पहिली गोष्ट.
फोन केला. हा,
मी म्हणलं आत्मविश्वास पूर्ण आहे माझा,
मी हा प्रश्न सगळ्यांना विचारतो, तुमचा आत्मविश्वास आहे का, भगवंतावर श्रद्धा आहे का?
आधी विचारणार होता. हा,
ज्यांचा मित्रांनो स्वतःवर, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास आहे आणि ह्या ईश्वरावर, आपल्या वरच्या आकाशातल्या बापावर ज्यांची श्रद्धा आहे, अशा लोकांचाच हा खेळ आहे. आणि हाही त्यातलाच माझा सहकारी, त्यांचे अनुभव काय सांगतात ते ऐका.
तर मग मी तुमचं ऑफिसला फोन लावून मागितलं, त्यांनी मला सगळं ट्रीटमेंट दिलं, कसं वापरायचं, काय वापरायचं. तर मग मी त्याच्यानंतर मग लेंडी खत आणलं, तुमचं कोंबडी खत आहे, हा राख आणली.
हम्म कोंबडी खत आणलं, हा, राख आणले,
त्या पद्धतीनं मग 500 लिटरचा माझ्याकडे तर ड्राम होताच पहिला. त्याच्यानंतर परत एक 500चा आणला.
आणला. हा,
हजार हजार लिटर द्रावण काढायला सुरुवात केली.
तुम्ही जरा आता मी तुम्हाला थांबवतो, तुम्ही भूसुधारक कसं केलं जरा शेतकऱ्यांना सांगा, अनेकांना ते ऐकायचं आहे.
हा, सांग. मी भूसुधारक असं केलं तयार की 200 लिटरचा ड्राम आणला, त्याच्यात 15 किलो लेंडी, 15 किलो कोंबडी खत आणि 15 राख.
बरोबर. लेंडी, कोंबडी खत आणि 15 किलो राख. हा
याला कुट्टा म्हणजे ते भुगा केला त्या लेंडीचा आणि त्याच्यात भिजू घातला.
हा, भुगा केला, भिजव घातलं.
भिजू घातल्यानंतर
त्याच्यामध्ये भूसुधारक किती ग्रॅम घातलं?
त्याच्यात 250 ग्रॅम भूसुधारक नाही, याच्यात नाही घातलं, 200 लिटर मध्ये नाही, 500चं प्रमाण सांगायला, 500चं प्रमाण.
नाही नाही, 200 लिटर मध्ये. 500चं प्रमाण. हा
तर जे ते पाणी तयार केलं मी, नंतर काय केलं, पाणी ते गाळून 500 लिटरच्या 500 लिटर मध्ये घेतलं आणि ती टाकी पूर्ण भरवली, थोडी एक कमी ठेवली.
हा, गाळून घेतलं, 500 लिटर मध्ये घेतलं, भरली, कमी ठेवले.
मग त्याच्यात दही टाकलं, आपलं भूसुधारक 250 ग्रॅम त्याच्यात टाकलं, गुळ टाकला.
हा, 250 ग्रॅम आणि गुळ टाकला. बरोबर,
मग ती 500ची टाकी तयार केल्यानंतर माझ्या नंतर लक्षात आलं की पुन्हा आपण पुन्हा परत एक 500ची टाकी तयार करू करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
मग मी दुसऱ्या टप्प्याला काय केलं, मग 1000 लिटर एकाच वेळा तयार करायला सुरुवात केली.
एकाच वेळेला केला. बरोबर बरोबर.
10 दिवस त्याला दररोज सकाळ संध्याकाळ ढवळलं.
संध्याकाळ ढवळलं. बरोबर.
ढवळल्याच्या नंतर तुमच्या ऑफिसला फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं मला की त्याचं वास कसा यायला, हा कसा यायला, तसा वास आला.
वास कसा यायला पाहिजे, बरोबर, तसा आला. ओके, सुरुवात केली.
त्याच्यानंतर सोडायला मी सुरुवात केली. हा, ड्रीपमध्ये सोडलं, नाही अजिबात अडचण नाही आली.
तुम्ही हे ड्रीप मधनं सोडलं? ओके, तुम्हाला काय अडचण आली नाही? ओके, तुम्ही मला सांगा की याच्या आधी तुम्ही रासायनिक पद्धतीनं आज ह्या बगीचा करत होता, आता कितीही झाडं तुमची मोसंबीची आहेत?
हो, हे 592 झालं.
592 म्हणजे 600च्या आसपास झाडं आहेत. याच्या आधी रासायनिक पद्धतीनं तुम्ही जे काही बगीचा करत होता तेव्हा तुम्हाला रासायनिकचा खर्च किती येत होता अंदाजे?
हो, अंदाजे मी सांगतो, माझ्याकडे अंदाजे म्हणजे माझे सगळं मानलेलंच आहे, लिहिलेलं आहे.
लिहिलेला आहे. बस बस, असा हिशोबही पाहिजे.
हो, सगळं मानलेलं आहे. मी आता सरांना दाखवलं की माझी वही, माझ्यासोबत वही आलेली आहे.
ओके.
तर माझा 67,000 रुपये खर्च झाला गेल्या वर्षी. हा, 1,40,000 रुपये उत्पन्न झालं ते वर्षात.
67,000 रुपये. ओके ओके. वर्षाचं. हा,
हा, तर या वर्षी मला 31,000 रुपये लागले.
31,000 म्हणजे 67च्या तुलनेत 31, म्हणजे पहिला इथेच प्रॉफिट आलं, खर्च वाचला.
31,000, 31च लागले. हा, इथं झालं, खर्च वाचला. आणि जो तो मी खर्च केला आणि त्याच्यानंतर तुमचं वापरायला सुरुवात केली, त्याच्यात मृग बहार धरला.
हा, मृगबहार.
हा, तो धरला झाडाला, तो झाडाला माल होता.
मित्रांनो, हे अतिशय महत्वाचं सांगतायत. हा.
हा, त्याच्यानंतर तुमचं ट्रीटमेंट केलं का सुरुवात, तर तुमचा 31,000 रुपये जे खर्च झाला तर तो माझ्या तेच बाराना काढून टाकला. म्हणजे 1,65,000ची विलासराव होती सौद्याला, 1,65,000ला तो विकला.
हा, ओके.
आता हा माल आहे, हा मला पूर्ण नफा आहे.
मागच्या वेळी त्यांनी जो खर्च केला होता 67,000, 67,000 खर्च केला होता आणि त्यांना 2 वेळचा बहाराचं उत्पन्न आलं होतं 1.65, 1.65.
हा, 67. हा,
ऐकताय मित्रांनो, आज एकनाथरावनी काय सांगितलं, अतिशय मोलाचं आहे. मागच्या वर्षी रासायनिकमध्ये काम केलं त्यांनी, तेव्हा खर्च केला 67,000 रुपये वर्षाचा.
वर्षात
त्याच्यामध्ये 2 बहार होते, 2 बहाराचं मिळून उत्पन्न त्यांना 1,65,000 रुपये आलं होतं. या वर्षी मृगबहाराला जेव्हा त्यांनी मिशन ऑर्गॅनिक बरोबर काम चालू केलं, 67,000 रुपयाच्या तुलनेमध्ये त्यांनी खर्च केलाय 31,000 रुपये आणि पहिल्या बहाराचं उत्पन्नच 1.65 आलेलं आहे.
31,000.
म्हणजे मागच्या वर्षी 2 बहाराचं उत्पन्न जे होतं ते यावेळी एकाच बहाराला आलं.
एकाच बाराला
कळलं तुम्हाला? उत्पादन खर्च कमी, उत्पन्न डबल.
डबल.
आम्ही जे नेहमी सांगतोय तो अनुभव आज या आमच्या शेतकरी मित्रांना आलाय. दुसरी महत्वाची गोष्ट, मृगबहारामध्ये फळाची अवस्था कशी असते असा तुमचा अनुभव आहे?
नाही, आमचा अनुभव असा आहे की मृग बहारचं जे फळ येतं तर ते फळाला क्वालिटी नसती, क्वालिटीच नसती.
क्वालिटी नसते. बर
हा, खायला चवीला बी ते आंबट असतं, कोणी खात बी नाही.
बर, का बरं?
तो म्हणजे माल जे आता आपण आंब्या बहार घेतो याला जसं चव आहे तसं ते मृग बहारला चवच नाही, खात बी नाही कोणी, राखण करायचं बी काम नाही त्यात, कोणीच येत नाही खायला.
कशी येत? मृगबहाराला चव येत नसते, कोणच येत नाही खायला. <laughs> बर, कसं काय
हा, तर यावेळेस त्याला इतका गोडीपणा आला. मग आता हे जे वापरलं का, हे वापरण्याचा गोडीपणा आहे ना,
<laughs> ऐकताय का?
वापरण्याचा.
ही गमतीची गोष्ट आहे. आणि हा व्हिडिओ बघणारे माझे लाखोचे शेतकरी आहेत, एस्पेशली बगीचावाले आणि त्यातल्या त्यात सगळे मोसमीवाले. तुम्हा सगळ्यांसाठी आज एकनाथराव काय सांगतायत, मृगबहाराला येणारं फळ हे क्वालिटी येत नाही, त्याची चव आंबटसर असते, बाग राखण्याची गरज नाही, कारण कोणी चोरायलाच येत नाही, कारण त्याची क्वालिटी नसते.
हा, क्वालिटी.
पण आज गंमत सांगतोय हा माणूस, मृगबहाराला रसायन वापरलं नाही, चव आणि क्वालिटी एक नंबर आली, म्हणून 1.65 ला बाग गेली, अतिशय गोड फळ आलं. यांच्या दृष्टीनं हा चमत्कार आहे, बरोबर?
चमत्कार चमत्कार नाही, कधीच नाही झालं.
असं घडलं याच्या आधी? नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं जेव्हा शेती करतो माणूस, निसर्गाच्या जवळ अर्थात भगवंताच्या जवळ जेव्हा माणूस जातो तेव्हा भगवंत त्याचं रूप त्याच्या पद्धतीनं दाखवत असतो. आज ह्या माझ्या मित्राला माऊलींनी त्याचं रूप त्याच्या फळामध्ये दाखवलं, त्याची क्वालिटी, त्याची चव ही गोड झाली, जी एरवी होत नव्हती. एकाच बहारामध्ये 2 वेळचे जे पैसे मिळत होते ते माझ्या वाघाला मिळालेले आहेत. पण हे मिळण्यासाठी ह्या माणसानं विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली, त्या विश्वासाचं आणि त्या श्रद्धेचं फळ त्यांना पहिल्या फटक्यात मिळालंय. आज ह्या बागेला दुसरा बहर चालू आहे, तो 100% तुमचा फायदा आहे.
100% फायदा आहे 100.
अजून 1.5-2 लाख रुपये वाघ मिळवणार आहे, लक्षात ठेवा. कळालं?
आणि सर तुम्हाला सांगतो विशेष, ज्या बगीचा म्हणजे बागानाला बाग जे दिला आम्ही,
हा हा हा
त्याला पण प्रॉफिट झालं,
विलासरावनंच आणला,
हा हा
त्याला पण अर्ध प्रॉफिट झालं.
त्याला झालं.
हा
आणि त्यांनी मोसंबी खाल्ल्याच्या नंतर इथं त्यांनी मोसंबी खाल्ल्याच्या नंतर त्यांना एक कट्टा आहे का, एक कट्टा मोसंबी त्याच्या घरी नेली.
हा हा
हो.
असं कोणी नेत नाही. <laughs> बरोबर?
आणि विलासरावांना बी काढून घेतल्या ना
मी पण एक बॅग काढून घेतली आणि पाहुण्याला दिली,
म्हणजे याचा अर्थ फक्त कष्टकरी शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही तर व्यापाऱ्याला सुद्धा मिळाले, म्हणजे
व्यापाऱ्याला.
त्याचा प्रॉफिट झाला.
तो सुद्धा खुश झाला. आता हे न्यायला तोच येणार परत, लक्षात ठेवा.
हा, तोच येणार नाही.
हा,
<laughs> हा, तो म्हणणार तर मलाच पाहिजे परत.
क्वालिटी तोडू वाटत नव्हती. मोसंबीची क्वालिटी इतकी होती की फळ
हा
गळ झाली नाही मेन म्हणजे
तोडू वाटत.
हा, तुम्ही
जी गळ होती ती झाली नाही.
आणि विशेष म्हणजे जी मृगबहारची जी गळ होती.
हा, नाही, मृगबहारला कुठले अटॅक, रोग येतो का, गळ होते का ते सांगा.
होतं ना, होतं. मुंगू होत असतो, हा?
काळी होती मोसंबी.
काळे होतात.
काळा होता तर काळेपणा बी म्हणजे जी फवारणी आपली अन्नपूर्णाची वापरली का, हा, त्यांना अजिबात काळेपणाच पुढे आला नाही.
हा, तुम्हाला कुठली रोगराई आली याच्यावर?
रोगराई कुठलीच नाही, अजिबात नाही.
फळगळ पण झाली नाही. उत्पन्न झाडाला रासायनिक मध्ये ज्या प्रकारची फळं लागत होती ती तेवढीच लागली, कमी लागली का जास्त लागली?
नाही, जास्त लागली. जे जे आपण आपलं जे भूसुधारक हे ह्या पद्धतीने वापरलं ना, याला जास्त फळ.
जास्त आली फळं. हा हा, जास्त फळं लागली.
आणि आता जे फुटव्याचा बी जे प्रकार, आता जे फुटीला आपण फुटवा, हा, जे ज्यावेळेस फुलबहार होतो, फुलबहार, हा, ज्यावेळेस निघतो का त्यावेळेस कमी निघला त्याचा.
हा, फोटो येत आहेत, दिसत आहेत. हा, पालवी, हा, फुलवार, हा हा, ओके.
आणि हे जे वापरलं का यांना जास्त म्हणजे टिकला बी माल.
टिकला जास्त माल.
गळ जी होती गुंडी गळ, ती गळ झाली नाही.
हा, ती झाली. ओके ओके ओके,
ती गुंडी गळीचं प्रमाण हे कमी झालं. समजा आता हे काय होतं, छोटी असतानाच हा गळ होती उष्णताना यांना, तर तसं काय जास्तीचं जाणवलं नाही.
कमी झालं. हा, गळ होऊन जाते. झालं नाही.
माल भरपूर
तुमच्या देठाकडे जे काळं होऊन पडायचं असं काय झालं?
नाही, अजिबात नाही, नाही नाही झालं.
झालं नाही. मग तुम्ही मला ओव्हरऑल सांगा की रासायनिक कडून नैसर्गिककडे जाताना, म्हणजे विषमुक्त शेती करताना तुम्हाला याचा फायदा झालाय, तोटा झालाय, किंवा रसायन सोडल्यानंतर काय होईल का नाही ही भीती वाटत होती तुम्हाला?
हो, अजिबात नव्हती, अजिबात नव्हती वाटत.
वाटत नव्हती. <laughs> ओके.
म्हणजे हे तुमचे जे बोल होते, जे तुम्ही जे बोलत होता, हा, हे मला आत्मविश्वास होता.
हा हा, बस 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 बस.
हो, हे आत्मविश्वासानंच काम केलं.
हा हा हा, ओके ओके ओके.
हो, तुमच्या बोलण्याचे, यांच्या बोलण्याचे आत्मविश्वास, पहिला आत्मविश्वास म्हणजे
आत्मविश्वासच पाहिजे तो. <laughs> याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्यांना पहिला सांगा की नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं विषमुक्त शेती केली तर ती परवडते का नाही?
हा, विषमुक्त शेती जर केली तर एक नंबर पुरती. जे असे लोक म्हणतात की विषमुक्त शेती करायला उत्पन्न अर्ध घटतंय, हा, हे असं कुठलंही काही नाही.
हा, तुमचं असं झालं नाही, तुमचं डबल उत्पन्न आलंय.
हा, तसं काही झालं नाही. आमचं डबल उत्पन्न झालं, डबल उत्पन्न आलं न देता.
डबल उत्पन्न आलंय बरं का. रसायन कुठलंही न देता या माणसाला डबल उत्पन्न आलंय. त्याचा आत्मविश्वास बघा, त्याचा कॉन्फिडन्स बघा. आज हसत खेळत तो माणूस काम करतोय, याच्या पुढेही ते तसंच काम करतील. हा,
हे नाही, याच्या पुढं म्हणजे हे तर बगीच्याला आता वापरलं, पण माझ्याकडे जे ऊस आहे, आता मला सोयाबीन करायची, तूर काही करायची, हा, पूर्ण हे काय वापरणार?
वापरलं. हा हा, सोयाबीन करायचं आहे. ओके. भूसुधारक अन्नपूर्णा ह्याच्यावरच काम करणार.
भूसुधारक अन्नपूर्णा याच्यावरच काम बसला म्हणजे काय?
आता विश्वास बसला तुमचा. अजून एक वेगळं ह्यांनी गोष्ट आता मला येताना गाडीत सांगितली. तुमच्याकडे काही झाडं मरायला आली होती ना, काय झालं होतं ते सांगा जरा सगळ्यांना.
हो, त्याच्यात 5 झाडं म्हणजे असे सगळे वाळले होते आणि थोडेफार फाट्या हिरव्या होत्या, त्याची कटिंग केली वाळलेल्या झाडाची.
फांद्या झाडाचे.
आणि त्याला जे मी 15 दिवस आपलं 10 दिवसाला अन्नपूर्णाची फवारणी घेत होतो, तर त्याला 5 दिवसाला घेतली, त्या तितक्या झाडापुरते, 4 झाडाला.
ओके. हा, त्या दोन, त्या चार झाडांना.
तर ते आज झाड आता आपल्याला जाताना येणार पलकडे, समजा तिथं चिखल असल्यामुळं, तर आज ते झाड ओळखू येणार नाही.
हा हा, ओके ओके.
इतके पालवे आली, पालवे आली.
म्हणजे काय झालं, आली पालवी व्यवस्थित. म्हणजे
आपण नाही का एखादं समजा आता ऑपरेशन केलं, यांना फुटवी जी हाणली झाडातून, तर ते मिळल्या गेलं.
हा हा, झाडांना. ओके.
जाणून बी येत नाही, जाणून येणे.
जाडून येत नाही. म्हणजे जी झाडं मरणाच्या अवस्थेमध्ये होती त्यांना जीवदान मिळालंय आणि झाडं पुन्हा फुललेली आहेत.
हो, मिळालं मिळालं, पुन्हा फुललेले आहे.
4 झाडं मरणातले माणसांना वाचवले, या सगळ्याचं पुण्य ह्याच्या नशिबात बरं काय. या 4 झाडांचा मृत्यू ह्या माणसांना वाचवलाय आणि ती झाडं ह्या वेळी दणदणीत फळ देणार आहेत त्याला, कारण त्यांचं मरण वाचवणार आहेत.
वाचली.
लक्षात ठेवा, वाचलेलं तुम्ही त्या झाडांचं लक्ष ठेवा, तुम्हाला जबरदस्त फळ मिळणार.
हा नाही, हो, नाही त्याची म्हणजे असं नवं रूप, म्हणजे आपण नाही म्हणतो काय सापाची काठी निघाली तसं ते झाडाला झालं का.
आता लागणारच त्याला जोरात जोरदार नवं रूप आलं त्याला, काट टाकल्यानंतर येते तसं. हा, तसं होतं.
हा,
निसर्गाचा तो नियम आहे. घाबरून ह्या माणसानं झाड वाळते म्हणून कापून टाकलं नाही, तर विश्वासानं श्रद्धेनं कटिंग करून अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्या, पुन्हा पालवी, पुन्हा फुटवे, पुन्हा हिरवगार झाड झालं. आता ते झाड कृतज्ञतेनं ह्या माणसाला प्रचंड फळ देणार. ईश्वराची कृपा यालाच म्हणतात. मित्रांनो, मी नेहमी सांगतो, आत्मविश्वास आणि भगवंतावरची श्रद्धा ही सगळ्यात महत्वाची, आणि ती ज्याच्याकडे आहे त्या प्रत्येकाच्या शेतामध्ये, प्रत्येकाच्या बगीच्यामध्ये, बागेमध्ये ह्या प्रकारचं समाधान आणि आनंद आहे. आता मी यांच्या बागेत येता क्षणी मला इतकं बरं वाटलं, कारण ह्या वातावरणामध्ये जी एनर्जी आहे ना ती सकारात्मक आहे. कारण ह्या बागेचा मालकच सकारात्मक आहे, तो निसर्गाला मानतो, तो भगवंतावर त्याची श्रद्धा आहे आणि त्या भगवंताच्या श्रद्धेनंच त्याच्या पदरामध्ये हे उत्तम दान टाकलंय. आज आपण त्यांना शुभेच्छा देऊया. तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगायचं आहे?
शेतकऱ्याला माझं एकच म्हणणं आहे की जे आता मोसंबीचे बगीचे खांदा लागले, तोडून टाकायला लोकांनी ऊस लावायला लागले, तर ज्याचे झाडं आहेत त्यांनी तरी खांदू नये, माझी अपेक्षा आहे.
हा, तोडून टाकू नका झाड, बरोबर,
हा, तोडून टाकू नये. हा, आणि अन्नपूर्णा भूसुधारक हे वापरावं, त्याचा वापर करावा, रिझल्ट घ्यायलाच पाहिजे.
त्याचा रिझल्ट घ्या तुम्ही.
आता जरी ज्याला कोणाला काही जरी शंका येत असली तर मी माझा पत्ता दिलाय, त्यांनी मला येऊन विचारावं, मी त्यांना सांगतो कसं वापरलं, कसं झालं.
हो, विचारावं, सांगावं. हा, बरोबर बरोबर,
बगीच्यात आल्याच्या नंतर अजून बी काही कळते गोष्टी.
कळतील गोष्टी. बरोबर बरोबर. आज आम्ही जालना जिल्ह्यामध्ये आहोत. जालना, अहमदनगर, बीड, जवळ नांदेड, लातूर ह्या पट्ट्यामध्ये जे बगीचावाले आहेत, जे बागवाले आहेत, जे मोसंबी करणारे लोक आहेत, त्या सगळ्या मोसंबी करणाऱ्याला माझा हात जोडून माझी विनंती आहे. आज या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एकनाथ काळेंचा नंबर देऊ तुमचा चालेल, त्यांची परवानगी घेऊन त्यांचा मी नंबर डिस्क्रिप्शन माझ्या नंबरच्या खाली टाकतो.
हो द्या.
तुम्ही त्यांच्या नंबरवर त्यांना संपर्क साधा, जे जवळचे आहेत त्यांच्या बगीचा बघायला या. त्यांनी कशा पद्धतीनं ही बाग फुलवली आहे, विषमुक्त बाग केली आहे, अत्यंत कमी खर्चामध्ये कसं उत्पन्न घेतलंय आणि त्यांचा अनुभव कसा आहे हा तुम्ही लोकांनी यांच्याकडून शिका. हा यातला तज्ज्ञ माणूस आहे. आता एका वर्षामध्ये यांना बऱ्यापैकी अंदाज आलाय. आता याच्या पुढे आम्ही त्यांना फार सांगण्याची गरज नाही, कारण त्यांनी प्रचंड प्रयोग करून याच्यामध्ये सुंदर उत्पन्न घेतलंय. आज हिरवीगार बाग आहे, आज फळधारणा जी झालेली आहे, एकही फळ पिवळं नाही, काळं नाही. अजून काय पाहिजे मित्रांनो? यासारखी सुंदर बाग व्हावी. आज यांची झाली आहे, तुमची सुद्धा व्हावी, यासाठी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
आज ह्या निंबोणी गावामध्ये जे अनेक शेतकरी यांनी बोलवले आले, आज हे स्वतः यांच्या घरामध्ये आम्ही चहा प्यालो. आज हे माझे सगळे शेतकरी जे काम करतायत, माझ्या भगवंताच्या चरणी, माऊलींच्या चरणी आणि माझ्या दत्तगुरूंच्या चरणी मी मनापासून प्रार्थना करतो की माझ्या ह्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये कुठलीही अडीअडचण, कुठलंही दुःख, कुठलाही त्रास येऊ नये. माझ्या ह्या सगळ्या तरुण खंबीर शेतकऱ्यांचं आरोग्य चांगलं ठेव, यांना सुबुद्धी दे आणि यांच्या हातून चांगलं काम करून घे. आपल्या देशासाठी हे शेतकरी वर्ग माझा उभारला पाहिजे. हे सगळे माझे बंधुतुल्य शेतकरी आहेत, यांनी हिमतीनं उभारलं पाहिजे आणि ह्या रासायनिक प्रवाहाच्या विरोधात जाऊन नैसर्गिक आणि पारंपरिक शेती केली पाहिजे. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी मी स्वतः, माझी टीम ही नेहमी उपलब्ध असू. पण याही सर्व लोकांना ती बुद्धी दे आणि यांच्या हातून चांगलं काम करून घे, ही मी माझ्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार, धन्यवाद.